आज या साधारणतः 2 महिन्याच्या कालखंडात सुजनांशी संवाद हा उपक्रम माझ्या माध्यमातून राबवला गेला. बेलापूर मतदारसंघामधील विविध वॉर्ड, विविध सेक्टर, प्रायव्हेट सोसायट्या, सिडको निर्मित सोसायट्या, झोपडपट्टी परिसर, गाव परिसर या परिसरामध्ये गेलो असता नागरिकांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये महावितरणच्या दुरावस्थेचं त्या ठिकाणी निवेदन हे मला दिलं. अनेक ठिकाणी सबस्टेशनची दुरावस्था आहे, सबस्टेशनमध्ये स्वच्छता नाही, सबस्टेशनमध्ये रिपेअरिंग झालेली नाही, त्यामुळे तिकडे दुर्घटना घडू शकते. त्याचबरोबर स्वच्छतेचा प्रश्न देखील त्या ठिकाणी उपस्थित होतो. अनेक ठिकाणी DP box हे उघडे आहेत, उघड्या केबल, जुन्या जीर्ण झालेल्या केबल, त्यामुळे पॅचेस लावल्यामुळे त्या केबलच्या पूर्ण लोड कॅरी करण्याच्या कॅपॅसिटीवर परिणाम होतो. परिणामी सर्वसामान्य नागरिक जे सोसायट्यांमध्ये राहतात, जे LIGमध्ये राहतात, MIGमध्ये राहतात, त्यामध्ये अचानक लाईट गेल्यामुळे त्यांची उपकरणं ही त्या ठिकाणी बिघडतात. खूप मोठ्या प्रमाणामध्ये TV असेल, फ्रीज असेल, AC असेल, हे खराब झाल्याच्या घटना या ठिकाणी निदर्शनात आलेल्या आहेत. अनेक ठिकाणी काम सुरू असताना जे ट्रान्सफॉर्मर आहेत या ट्रान्सफॉर्मरला आग लागण्याच्या घटना त्या ठिकाणी बघायला मिळतात. ट्रान्सफॉर्मर खराब होतात. जर ट्रान्सफॉर्मर वारंवार खराब होत असेल तो ट्रान्सफॉर्मर बदलला पाहिजे. तुम्ही जर पुन्हा 15 दिवसांनी तो रिपेअर करून आणला तर त्याच्यामध्ये लोकांची सोय होणार नाही, पुन्हा वीज खंडित होईल आणि लोकांची उपकरणं ही त्या ठिकाणी खराब होतील. एक संपूर्ण जी रिक्वायरमेंट आहे, जर NAVI MUMBAI शहर हे संपूर्ण maharashtraमध्ये सर्वाधिक बिल पे करणारं शहर असेल तर त्याच तुलनेनं या शहरामध्ये विद्युत व्यवस्था त्या ठिकाणी देत असताना कोणत्याही प्रकारच्या साधन सामुग्रीचं शॉर्टेज होऊ नये याची खबरदारी ही महावितरणनी घेतली पाहिजे. आज मी महावितरणच्या अधिकाऱ्यांना स्पष्टपणे सांगितलं आहे की दिवाळीच्या अगोदर आपण ही सर्व कामं केली पाहिजेत. याबद्दल लोकप्रतिनिधी, माजी नगरसेवक असतात, पदाधिकारी असतात, सर्वसामान्य नागरिक असतात, हे कंप्लेंट घेऊन येत असतात, परंतु महावितरणचा जो त्या ठिकाणी रेटा असतो ती लवकर बिल भरा याच गोष्टी करता असतो. परंतु आम्ही बिल भरल्यानंतर आमच्या घरापर्यंत जी व्यवस्था आहे, ज्या केबल्स आहेत, ज्या DP box आहेत, जे ट्रान्सफॉर्मर आहेत, जे सबस्टेशन आहेत, यांची कामं देखील योग्य पद्धतीनं झाली पाहिजेत. 3-3 वर्षापासून सबस्टेशनची दुरावस्था असल्याच्या कंप्लेंट झालेल्या आहेत, परंतु अद्यापही कोणत्याही प्रकारची खबर त्या ठिकाणी त्याची दाद किंवा त्याविषयी काम हे महावितरणच्या माध्यमातून झालेलं नाही. त्यामुळे जर 15 दिवसाच्या आत, दिवाळीच्या अगोदर जर आपण या संपूर्ण व्यवस्थेमध्ये जर चांगल्या पद्धतीचं काम केलं गेलं नाही, जर त्या त्या वॉर्डमध्ये, त्या त्या सेक्टरमध्ये सांगितलेली कामं झाली नाही तर आम्हाला आंदोलन छेडावं लागेल, अशा प्रकारची भूमिका मी अधिकाऱ्यांपर्यंत मांडली आहे.